थांबा.
हे बघ, मी आता सेक्टर 5च्या शाळेमध्ये आहे. हे बघा, प्रभाग क्रमांक 20, हे इथे त्यांचे पोलिंग एजंट बसलेत बीजेपीचे. हे बघा हे, आणि इथे कुठलीही यंत्रणा त्यांना रोखत नाहीये. हे बघा.
आणि आपापली नावं लिहून
हे बघा, हे कॅन्डिडेट आहेत, यांची नावं सकट. कॅन्डिडेटची नावं तुम्ही लिहून बसू शकत नाही. हो, ते काढा पहिलं, कॅन्डिडेटची नावं काढा पहिली. तुम्हाला कोणी सांगितलं इकडे राईट्स आहेत? कोणी सांगितलं? तुम्हाला बोलता येत नाहीये का? तुम्हाला बोलता येत नाही? कॅन्डिडेटची इथे नावं नाही पाहिजेत. मी फेसबुक लाईव्ह करतोय. कॅन्डिडेटची इथे नावं नाही पाहिजेत.
कशी काय लावून?
काय तुम्ही प्रचार करताय?
बोला.
बोला गया ना? किसने बोला?
त्यांना नको बोलू तू.
नहीं नहीं, आपका जो कैंडिडेट उनको बुलाओ इधर.
मेरा सर, मेरा देखो, प्लीज चेक.
बुलाओ इधर.
सगळ्यांचं आहे.
हे बघा हे.
बेजल मेहता.
कॅन्डिडेटची नावं लिहून ते बसून.
थांबा. प्रभाग क्रमांक 20. ए, थांबा आधी. आधी कोणी वोटिंग करू नका आधी. ओ ऐका, पोलिंग एजंट, ओ ते काढा पहिलं, ते काढा, कॅन्डिडेटचं नाव काढा. ते कॅन्डिडेटचं तुमच्या मागे ते नाव काढा. इथे प्रचाराला बसलात का तुम्ही? हे बघा, यांच्या पण इथे नाव आहेत. हे बघा.
प्रचार करतायत.
प्रचार करायला नाहीये. पूर्ण तुम्ही यंत्रणा थांबवा आता. इथे काय कॅन्डिडेटचे सगळे स्टिकर लावून फिरतात आहे इकडे. सगळे कॅन्डिडेटचे स्टिकर लावतात आहे. ओ दादा, सोडू नका कोणाला आतमध्ये.